आजच्या लेखाचं शीर्षक आहे पंचिंग बॅग. बऱ्याच व्यक्तींना, विशेषतः बायकांना, आयांना कधीतरी हा विचार नक्की मनात येऊन जातो की मी म्हणजे काही पंचिंग बॅग आहे का? प्रत्येक भोवतालच्या व्यक्तीनं आपापला राग माझ्यावरच काढावा का? होणारा उशीर, बिनसलेली प्रत्येक गोष्ट, चुकलेली प्रत्येक कृती याचं कारण मीच कशी असू शकेन? असं मला का बरं जाणवून देतात सगळे? मी मुकाट्यानं सगळं सहन करावं असंच वाटतं सगळ्यांना. आणि चुकून कधीतरी माझी चिडचिड झाली, त्रास झाला तर माझी प्रेमाने कुणीही समजूत काढत नाही, वरून माझ्यावरच राफरतात. हे असं वाटणारे असंख्य स्त्री पुरुष, विशेषतः स्त्रिया, आपल्या अवतीभोवती असतात. हे असं वाटणं अगदी स्वाभाविक आहे, पण हे नेमकं कशामुळे होतं ते जरा बघूया. आता स्त्रियांबाबत बोलायचं झालं तर आपल्या समाजात आदर्शपणाची एक अलिखित व्याख्या आहे. सगळ्या घराला आनंदी ठेवणारी, घरातल्या सगळ्यांचा आनंदाने करताना प्रसंगी स्वतःच्या आनंदाचा त्याग करणारी, आपल्या अस्मितेचाही त्याग करून धावून धावून सर्वांचं करत घर जपताना घर, नवरा, मुलं, घरातले ज्येष्ठ, पै पाहुणे सगळ्यांचं यथास्थित करूनही समाधानी आणि आनंदी दिसणारी स्त्री. ही अलिखित व्याख्या युगानुयुग तशीच आहे, सगळ्यांच्या मनात घट्ट बसलेली. या आदर्श स्त्रीच्या व्याख्येत स्वतःला बसवायचा प्रयत्न प्रत्येक स्त्री आपापल्या परीनं धावून धावून करत असते. नोकरी करणारी असो किंवा न करणारी, धावत राहते, धावत राहते, सगळ्यांची कामं अंगावर घेऊन करत राहते आणि करतच राहते. आता तिचं हे असं वागणं सर्वांच्याच फायद्याचं असतं. सगळ्यात प्रथम कुणीही यावं आणि ठोसा मारून आपला राग काढावा आणि आपण ते सहन करावं अशी पंचिंग बॅग आपण नाही हे समोरच्याला आपल्या वागण्यातून सांगायला हवं. म्हणजे असं पहा की पंचिंग बॅग जर का कडक झाली तर बुक्की मारणाऱ्या व्यक्तीच्या हातालाच लागेल. कधी कधी असं करून पाहावं, स्वतःलाच विचारून पाहावं की इतरांच्या अपेक्षा पूर्ण करायला आपण किती धावतो आणि आपल्याला वाटलं म्हणून आपण किती धावतो.
माझ्या करण्यानी सगळे समाधानी आहेत का? मीच ठरवलेल्या आदर्श व्यक्तीची चौकट कालदृष्ट्या सुसंगत आणि व्यवहार्य आहे ना? जर नसली आणि नाही असं लक्षात आलं तर ताबडतोब बदलाला सुरुवात करायला हवी, नाही का?